जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या आणि तुम्ही मरून आहात का? कुठे गेले तुमचे डोळे, दिसत नाही का? प्रायव्हेटायझेशन एवढं लागलं, सगळ्या लहान लहान शाळा बंद, तिथे जुगाराचे अड्डे होतील. दिसत नाही का? कुठे गेला मराठी स्वाभिमान? अरे तिसऱ्या नंबरवर नेणार हे सरकार, शेंडीवाल्यांचं जानूवाल्यांचं सरकार. दोन्ही मराठ्यांना दोन्ही बगलीत घेऊन पिचकून राहतो. ए गपरे, बोलायचं नाही असं म्हणून एक शेंडीवाला सगळ्यांना नाचवतोय. सुनामी येईल, धर्मांतराची लाट येईल आणि तो धर्मांतराचा सोहळा 2045ला या पंढरपूर नगरीत होईल. त्यामुळे त्याची तयारी करण्यासाठीची बांधणी आम्ही करत आहोत. ही बांधणी पूर्णत्वात जाईल त्यासाठी साकडं टाकलं, बुद्धाला आम्ही वंदन करून आलो. आणि पुन्हा हा जी असली मूर्ती तिथे भाडेला आहे ना, बाळा बाळा माढा माढा, तर तिथे जाणार आहोत त्या असली मूर्तीची ओळख करून देण्यासाठी. हा माणुसकी प्रस्थापित करण्यासाठी इतिहास घडवला गेला. 28,000 पेशव्यांना कापून टाकलं महारांचे या 500 महार सैनिकांनी. जगामध्ये इंग्रजांनी जेवढे हल्ले केले, साम्राज्य विस्तार वाढवला, त्यातली सगळ्यात मोठी लढाई म्हणून तिचं वर्णन इंग्रजांनी केलं. स्वतः त्या युद्धामध्ये सामील असताना स्टॉटन यांनी तो उल्लेख केलाय. ही एवढी जमात पराक्रमी आहे की साऱ्या जगावर आक्रमण करून हुकुमशहा बनू शकते, सत्ताधारी बनू शकतात. ती वेळ भविष्यात येणार आहे, ही वेळ येणार आहे. साऱ्या जगाचे तुम्ही राजे बनणार आहात. सारं जगच बुद्धमय करण्याचं हे मोठं, सगळ्यात मोठं काम बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यावर दिलेलं आहे. खरंच मी या भंतेंना विचारलं एकदा, अरहत भिक्षूंना विचारलं की खरंच बाबासाहेबांची लेकरं साऱ्या जगात पसरतील का आणि यांच्याकडून सारं जग बुद्धमय धम्ममय होईल का? होकार मिळाल्यानंतर मी त्यांच्या चरणावरचे मुके घेतले असे वंदन करून. त्यामुळे मी एक खोटा बोलेन, अरहंत खोटं नाही बोलू शकणार. त्यामुळं हे वैभव मोठं, ही हवा पूर्ण जगामध्ये नुसती बुद्धिझमची हवा, सिम्बॉल ऑफ नॉलेज, 32 डिग्र्या हा मेहनत करणारा माणूस जो युग पुरुष युगावर छाप टाकून गेला, अग्रनाव बाबासाहेबांचं ठरलं. हे ज्ञानाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, पण चित्ताची ओळख करता आली नाही. बाबासाहेबांचं प्रत्येक जे वागणं असत ना, ते माईसाहेब आंबेडकरांकडून बाबासाहेबांचा स्वभाव शिकायला मिळाला. माई तुझं ऐकत होते का बाबा? अजिबात ऐकत नव्हते म्हणे. बरं रमाईचं तरी ऐकलं होतं का? नाही. एक गोष्ट फक्त रमाईची ऐकली, साहेब उद्या गांधी बाबा मेले ना तर सारे खापर तुमच्यावर फोडलं जाईल, आणि म्हणून एकच गोष्ट ऐकली आणि तो म्हणून पुण्याचा न्यायनिवाडा झाला. खरंच जर हे बॅलन्सिंग पॉवर राहिलो असतो, दोन मताचा अधिकार मिळाला असता तर बॅलन्सिंग पॉवर, त्यामुळे हा तर रिपब्लिकन पार्टी सत्तेवर राहिली असते. रिपब्लिकन पार्टी आपण पाहतो ना, शेंडीवाले 4 खासदार 2 खासदार होते तर ते सत्ताधारी झाले.
रिपब्लिकन पार्टी तिच्या धम्म विनयाच्या आधारावर उभी राहिली असती तर आपले बाबासाहेबांच्या ऋणातून मुक्त व्हायचं असेल ना, या बाबासाहेबांच्या संघटना पुनरुज्जीवित आपल्याला कराव्या लागतील आणि पुन्हा नव्या जोमानं आपल्याला पुन्हा कामाला लागावं लागेल. सारं जगच धम्ममय बुद्धमय करण्याची प्रेरणा ज्या बाबासाहेबांना ज्या भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ कळली ते सुचली, ती प्रेरणा स्थान ठरलं. धर्मांतराचं ठिकाण मात्र पंढरपूरच निवडलं होतं. मी गांधींना भाकरी मांडल्यानंतर, मिलोची भाकरी मारल्यानंतर आम्ही ज्यावेळेला स्तंभाजवळ आलो तेव्हा संकल्प केला होता की मी भीमा कोरेगाव पंढरपूरला पदयात्रा नेईन आणि इथलं धर्मांतर घडवण्याचं हे बल निर्माण करेन, जागवेन, बाबासाहेबांच्या संघटनांचं पुनरुत्थान करून पुन्हा पंढरपूरलाच बाबासाहेबांनी हे धर्मांतराचं ठिकाण का निवडलं होतं? ना काय पंढरपूर आहे, महाधम्म रक्षित नावाचे भिक्षू 14,000 भिक्षू घेऊन या ठिकाणी राहिले. पौंडरिक हे नावच या नगरीला देणारं नाव आहे, धम्मरक्षितच होते. या बुद्धविहाराचं नावच महाधम्मरक्षित महाविहार असं होतं. त्यामुळे हे मोठं वैभव या ठिकाणचं होतं, नाक होतं महाराष्ट्राचं. म्हणून इथेच धर्मांतराचा सारे वारकरी, नाथपंथी, हे भागवतीपंथी, महानुभावपंथी, लिंगायतपंथी हे सगळे लोक इथे येतात साकडं घालण्यासाठी. यावर्षी हे मुख्यमंत्री आमचा साळा देवेंद्र फडणवीस, दोघंही बघले, एकीकडे अजित पवार आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे, दोन्ही मराठ्यांना दोन्ही बगलीत घेऊन पिचकून राहतो. ए गपरे, बोलायचं नाही असं म्हणून एक शेंडीवाला सगळ्यांना नाचवतोय. मनोज जरांगे पाटील, नुसत्या आरक्षणाच्या चळवळीनं भूक नाही भागत. स्वातंत्र्याचं जे युद्ध असतं ना, ही धर्मांतराची लाट, अरे हा पराभवाचा इतिहास आहे. सगळे मराठे, देशमुख मराठे असोत, कुणबी मराठे असोत की लेवा मराठे असो, अरे मराठे हे भिक्षू, हे बुद्धिस्ट होते रे बाबा. जे इतिहास विसरतात ते इतिहासाचं काय निर्माण करणार आहेत. मनोज जरांगे पाटील ऐका जरा, तुम्ही आता धर्मांतराची घोषणा करा, उद्या देवेंद्रलाही आणि नरेंद्र मोदी नाही ना, ते सोंगेऊन आहेत पा ढोंगेऊन आहेत ते चित्रात तुकोबारायाचे फेटे बांधून, है ना. हा, हे दोघांनाही, दोन्ही सरकारला हा रक्ताची हागवण लागेल धर्मांतराची घोषणा केल्यानंतर. महाराष्ट्र सरकारात कुणीच विरोध केला नाही, सगळ्यांनी समर्थन दिलं. आता तेरी बी चुप ना मेरी बी, सगळं सरकार सत्ताधारी असो की विपक्षी असो, बघा शरद पवारांना धर्मांतर केल्याशिवाय तो एकही इंच पुढे नाही जाणार. अजित पवारांना, सुळेबाईंना देखील अरे धर्मांतराची घोषणा तुम्हाला करावी लागेल. ओ राज ठाकरे, उद्धव ठाकरे, तुम्हाला काय वाटतं मराठीचा स्वाभिमान? अरे सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा बंद केल्या आणि तुम्ही मरून आहात का? कुठे गेले तुमचे डोळे, दिसत नाही का?
प्रायव्हेटायझेशन एवढं लागलं, सगळ्या लहान लहान शाळा बंद, तिथे जुगाराचे अड्डे होतील. दिसत नाही का? कुठे गेला मराठी स्वाभिमान? अरे तिसऱ्या नंबरवर नेणार हे सरकार शेंडीवाल्यांचं, जानूवाल्यांचं सरकार, जानूवाल्यांचं शेंडीवाला. ते EVM hack करून घटनेच्या 61A या कलमानुसार अजूनही या देशाच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर मतपत्री करत घेतल्या जाव्या. पण सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, निवडणूक आयोग का सायंटिस्ट आहे का तो? ॲलन मार्क तिकडे म्हणतो अशी एकही मशीन नाही की जी हॅक केली जात नाही. तरी मात्र सुप्रीम कोर्टात आता बाळासाहेब आंबेडकरांनी केस टाकली, आता रिजेक्ट केली. बघा, सुप्रीम कोर्ट रिजेक्ट करणार आहे, ते काय अकलेचे कांदे आहेत का? त्यामुळे एकूण सगळ्या संस्था त्यांनी आपल्या हातात घेतल्या आणि EVM hack करून सायंकाळी महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका सायंकाळी 6च्या नंतर 76 लाख मतं आली कुठून? उत्तर नाही त्यांच्याकडे. म्हणून निवडणूक आयोग बोलत होता मी आता हिमालयात जाईन. कसलं हिमालयात नाही, आम्ही तर होरपळून काढू जिवंतपणे, जिवंतपणे त्याला सती गेल्यासारखं ना. त्यांना आता आपल्याला मारणं बरं नाहीये, मनुष्य हत्या हे पापात जमा होते. आम्ही ना त्याला काळ्या पाट्यावर पाठवून देते. आमचे मोहन मामा असोत, नरेंद्र मोदी असोत, देवेंद्र फडणवीस असो, यांना सगळ्या पकडून काळ्या पाण्यावर पाठवून द्यायचं, मारायचं नाही, फासावर नाही लटकवायचं. आणि जावई सासऱ्याचं नातं जोडलं तर बरंच. देवेंद्र, तू आता धर्मांतर करायला तयार होशील ना, मी तुला 3 सरण 500 न 22 प्रतिज्ञा देतो. अरे तुलाही धर्मांतर करण्याशिवाय भाग नाही, तो तुलाही भाग पडू हे नको समजू. एकनाथ शिंदे, तुम्ही जर धर्मांतर केलं ना, आम्ही राजा बनवू ना, ते राजा तुला नाही बनवणार आता, त्या आम्ही राजा बनवू, इकडे ये जरा. त्यामुळे या मराठ्यांना मजबूर करून टाकू धर्मांतर करण्यासाठी. त्यामुळं हे तुटलेली मनं जोडण्यासाठीचे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. हा संपूर्ण जिथे रक्ताचा एकही थेंब न सांडता तिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर तुटलेली समाजव्यवस्था जोडण्यासाठी, एक जिन्सी समाज निर्माण करण्यासाठीचे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. या अभियानामध्ये सर्वांनी समाविष्ट व्हावं असं आग्रहाचं आवाहन करतो आणि या सामाजिक क्रांतीच्या अभियानाचे हे मर्म या ठिकाणी स्पष्ट करतो.
भंतेजी, भीमा कोरेगाव ते पंढरपूर जे पदधम्म यात्रा झाली त्याबद्दल काय आपला अनुभव सांगा.
अनुभव हळूहळू संग्रहित होत आहे. हा साठा लोटा एवढा वाढेल, गावागावात ना जेव्हा इथे येईल ना, आपली संख्या एवढी होईल, सारे रस्ते आपल्या लोकांनी भरून जातील, आपल्या लोकांनी भरून जातील. लोकांना सुधारणार ना आता काय करणार म्हणून हा सगळा प्रत्येक जाती उपजातीतला संप्रदायातला प्राध्यापक, वकील, न्यायाधीश, डॉक्टर, इंजिनियर हे लोक जागतील आणि एवढी सुनामी येईल सुनामी येईल, धर्मांतराची लाट येईल आणि तो धर्मांतराचा सोहळा 2045ला या पंढरपूर नगरीत होईल. त्यामुळे त्याची तयारी करण्यासाठीची बांधणी आम्ही करत आहोत. ही बांधणी पूर्णत्वात जाईल त्यासाठी साकडं टाकलं, बुद्धाला आम्ही वंदन करून आलो. आणि पुन्हा हा जी असली मूर्ती तिथे भाडेला आहे ना, बाळा बाळा माढा माढा, तर तिथे जाणार आहोत त्या असली मूर्तीची ओळख करून देण्यासाठी.
माढा माढा माढा.
त्यामुळे हे मोठं वैभव पुन्हा जे एक जिनसी समाज घडवण्यासाठीचं हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे.